संयुक्त जयंती निमित्त सिद्धार्थ ओम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संचलित DS BOYS च्या वतीने माता रमाई, संत तुकाराम महाराज, महामुनी मार्कंडेय महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगे महाराज, संत रोहिदास महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त यावर्षीही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिराचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे, GM group संस्थापक बाळासाहेब वाघमारे, माजी नगरसेवक नारायण बनसोडे, ज्ञानेश्वर कारभारी, अमोल वामने, प्राध्यापक इरफान शेख, शिक्षक तुळनुरे, शंकर शिंदे, RK Sodewale, Sadi Khondekari, Mallu Sakhare Mol, Mushtaq Patel, HM Maruti Sawant, Prashant Gaikwad, Santosh Bandgar आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधान प्रस्ताविक वाचन करून करण्यात आली. तर रक्तदान शिबिराचे यंदाचे हे 12वे वर्ष होते. गेली 11 वर्षे ही एकत्र संयुक्त जयंती करून कार्यक्रम घेऊन समाजात महापुरुषांच्या एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न नेहमी करत असतात. यावेळी संस्थेचे संस्थापक दादासाहेब सर्वगोड, उत्सव अध्यक्ष कैलास कोळी, उपाध्यक्ष शाहरुख मगरुम खाने, IB Vijay Shivsharan, Vinod Kamble, Nikhil Bansode, Balaji Kale, Javed Badeghar, Yogesh Birajdar, Pintu Kamble, Aditya Chaughule, Arjun Mali, Zaheer Khan, Aditya Lalsare, Pawan Singh Thakur, Krishna Ubale, Rehan Bagwan, Prasad Chaure, Abhishek Dubey, Ajay Kamble, Ajay Sable, Suraj Kamble, Yash Sarvade आदींनी परिश्रम घेतला. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत हडपद यांनी केलं व आभार विकी शिवशरण यांनी मानलं. यावेळी एकूण 154 रक्तदात्यांनी रक्त
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.